A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील राजूर येथील समर्थ कन्या प्रशाला या शाळेचे मुख्याध्यापक किरण उमाजी भागवत यांना यावर्षी अहमदनगर जिल्हा हिंदी अध्यापक सेवा संघाच्या वतीने जिल्हा गुणवंत हिंदी अध्यापक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथील साईबाबा कन्या विद्या मंदिरात आयोजित समारंभात प्रदान केला जाणार आहे. अहमदनगर जिल्हा हिंदी अध्यापक सेवा संघाचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते पुरुषोत्तम पगारे यांनी नुकतेच पत्राद्वारे याबाबतची माहिती दिली. विना अनुदान तत्वावर अनेक वर्षाची सेवा. राजूर या चाळीसगाव डांगण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुर्गम परिसरातील समर्थ कन्या प्रशालेत किरण भागवत यांनी आपले अध्यापन कार्य सुरू केले. अनेक वर्ष त्यांनी विना अनुदान तत्वावर कार्य करत विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले. भागवत यांचे ध्येय, उद्दिष्ट, जिद्द, चिकाटी आणि तत्वनिष्ठता यामुळे त्यांनी या भागातील शेकडो विद्यार्थ्यांना घडवले आहे. त्यांच्या मनमिळावू स्वभावामुळे विद्यार्थी त्यांना अत्यंत प्रिय शिक्षक मानतात, तसेच पालकवर्गातही त्यांची लोकप्रियता आहे. समर्थ कन्या प्रशालेचे यश. किरण भागवत यांच्या अथक प्रयत्नामुळे समर्थ कन्या प्रशाला आज एक वटवृक्ष म्हणून उभी आहे. त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात सामील करण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. भागवत यांनी शिक्षण क्षेत्रातील योगदानात गुणवत्ता वाढवून विद्यालयाचा विकास साधला आहे. त्यांच्या कामगिरीमुळे आज शाळेतील शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांच्यात आदर्श सुसंवाद निर्माण झाला आहे. शिक्षणातील सातत्य आणि गुणवत्ता जपत असताना विद्यार्थ्यांना जीवनात पुढे जाण्यासाठी भागवत यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. किरण भागवत यांचे कार्यकर्तृत्व. किरण भागवत हे फक्त शिक्षकच नसून समाजाच्या सेवेसाठी तत्पर असणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अनेक विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांना संकटाच्या काळात मदतीचा हात दिला आहे. त्यांच्या कुटुंबाचे योगदानही मोठे आहे. त्यांच्या शिस्तप्रिय आणि मनमिळावू स्वभावामुळे विद्यार्थी आणि शिक्षक वर्गात त्यांचा आदर आहे. शिक्षक वर्गातील चर्चा. किरण भागवत यांना मिळणाऱ्या पुरस्कारामुळे जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील शिक्षकांना प्रेरणा मिळेल अशी भावना शिक्षक वर्गातून व्यक्त होत आहे. शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचारी एकत्र येऊन शाळेच्या विकासासाठी योगदान देत आहेत आणि या पुरस्काराच्या निमित्ताने त्यांचे कार्यही प्रकाश झोतात आहे. किरण भागवत यांच्या यशाबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि सेवानिवृत्त प्राचार्य प्रकाश टाकळकर, सेवानिवृत्त उपअभियंता आर डी आरोटे, प्राध्यापक जे डी आरोटे, अकोले महाविद्यालयाचे प्राध्यापक नितीन आरोटे, जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे नेते बाळासाहेब आरोटे, स्वामी समर्थ कन्या शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक विलास महाले आणि अन्य मान्यवरांनी भागवत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. समारंभ आणि सन्मान. आज शिर्डी येथील साईबाबा कन्या विद्या मंदिरात आयोजित समारंभात किरण भागवत यांना जिल्हा गुणवंत हिंदी अध्यापक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारामुळे त्यांच्या कार्याला मान्यता मिळणार असून भविष्यातही त्यांना या कार्याची दाद मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.